भिवंडीमध्ये नकली बंदुकीने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. भिवंडीच्या ठाणगे आळी परिसरामध्ये घटना घडलेली आहे. दोन तरुणांमधील वादानंतर बंदुकीद्वारे दहशत पसरवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. वादाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मोनिश गायकवाड आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. मोनिश, भिवंडीमध्ये नकली बंदुकीने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय, काय नेमका प्रकार आहे?
अमित, नक्कीच भिवंडीतील ठाणगाळी परिसरातील ही घटना आहे. 2 दिवसापूर्वीची घटना आहे. तुषार खाडेकर व नारायण भोईर यांच्यामध्ये जुना वाद होता. या जुन्या वादामधून ही घटना घडली आहे. या दोघांमध्ये वाद विकोपाला गेल्याने यामध्ये जो तुषार आहे याने मिखंज पटेल या दोघांमध्ये जी हाणामारी झाली यामध्ये मिखंज पटेल याने ही नकली बंदूक घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. या अनेक नागरिकांनी त्याला चांगला चोप दिला असून निजामपूर पोलिसांनी या दोघांनाही गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलंय. अमित.
धन्यवाद मोनिश या माहितीसाठी.